प्रथम वेळू अथवा बांबू पाण्याने स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसावा. पिवळ्या वस्त्राच्या याप्रमाणे निऱ्या कराव्यात. निऱ्या केलेले वस्त्र बांबूच्या उंच टोकावर बांधावे. त्यावर कडुलिंबाची कोवळी पाने आणि फुलोरा असलेली डहाळी बांधावी. त्यानंतर त्यावर साखरेच्या गाठी म्हणजे साखरेची माळ बांधावी. त्यावर फुलांचा हार घालावा. कलशावर अशा पद्धतीने कुंकवाच्या पाच रेषा ओढाव्यात. कलश बांबूच्या टोकावर अशा पद्धतीने उलटा ठेवावा. ही गुढी एका लहानशा पाटावर उभी करावी. तिला आधारासाठी दोरीने बांधावे. गुढी पूजनाची कृती पहा आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. गुढी उतरवण्याची प्रत्यक्ष कृती. सूर्यास्तानंतर लगेचच गुढी खाली उतरवावी. गुढी खाली उतरवताना कुटुंब प्रमुखाने गुढीला हळद कुंकू वाहावे. त्यानंतर गुढीला नमस्कार करावा. गुढीला गुळाचा अथवा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर सर्वांनी प्रार्थना करावी. गुढीला अर्पण केलेली फुले आणि आंब्याची पाने वाहत्या पाण्यात विसर्जित करावेत.